साहेब, आपण मागे सांगितल्या अंदाजानुसार 18 तारखेपर्यंत पाऊस सांगितला नव्हता.
हां, हां.
तर पूर्व विदर्भ चंद्रपूर भागाकडे धूळ पेरणी सुरू आहे मागील 2 दिवसापासून.
तर एवढ्या लवकर तारीख दिली नाही मी त्यांना. त्यांना म्हटलं 17-18 तारखेला करा तुम्ही अजून 2 दिवसानंतर.
हं. हो, तुम्ही सांगितला होता अंदाज की 18 ते 20 नंतर भरपूर पाऊस आगमन होईल म्हणून.
हो, आहे ना, तुमच्या परिसरात आहे ना.
तर आता कसं भाग बदलत तुरळक 2 दिवस झाला पाऊस पडत आहे इकडे.
हां, हां, हां.
पण कसं एकदम जोरदार पाऊस नाही.
हं, हं, हं.
1 इंच देखील ओल नाही आपल्या जमिनीत.
हं, हं.
तरी देखील काही शेतकरी आता धूळ पेरणीचा आता एकाला एक पाऊस सुरुवात केलेली आहे.
हां, हां.
तर आता शेतकऱ्यांना कधीपर्यंत पेरणी करावी सांगावा अंदाज.
शेतकऱ्यांनी ज्यांनी धुरळपेरणी चालू केली आहे, जर खरंच कोरडं असेल, मॅच्युअर काही नसेल, म्हणजे ओलसरपणा, आंबट ओलपणा असं काही नसेल, तर आता जरी केलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म. हम्म हम्म.
कारण की पाऊस पडल्याच्या नंतर ते ते बियाणं उगायला स्टार्ट होईल. पण ज्या शेतामध्ये ओलसरपणा आहे, ज्या शेतामध्ये पाण्याचं म्हणजे हे दिसतंय आपल्याला ओलसर लागतंय हाताला माती, त्या शेतकऱ्यांनी धुरळ पेरणी सपशेल टाळावी.
हो हो. हम्म हम्म.
कारण की 18 जून पासून ते 18 जून नंतर म्हणजे 19 पासून विभागानुसार तो पाऊस स्टार्ट होणार आहे.
हम्म हम्म. अच्छा.
तुमचा जो परिसर आहे, तुमच्या परिसरात 18 जूनलाच तो स्टार्टअप करेल, काही ठिकाणी 17 तारखेला सुद्धा स्टार्टअप करणार आहे.
हम्म हम्म.
पण कंडिशन अशी आहे की पाऊस हा दमदार आहे, चांगला देखील आहे.
हम्म
भाग घेण्याची टक्केवारी 90 ते 95% पर्यंत आहे. धुळपेरणी चालू कोरडा असेल चालू ठेवा, काही अडचण नाही.
हम्म हम्म.
पण एक 17 आणि 18 अशी तारीख आहे, या दिवशी धुळ पेरणी केल्याच्या बरोबर संध्याकाळी पाऊस येणार आहे.
म्हणजे 17-18.
त्यामुळे जर तुमचं 2 दिवसात आवरत असेल तरी तुम्ही त्या 2 दिवसात करा, किंवा 16 पासून आवरत असेल 3 दिवसात तर करा.
हम्म हम्म.
जसं तुमचं समजा कामाचा वेग आहे, जसं आवरण्याची जी तुम्हाला तारखा लागतात त्यानुसार तुम्ही पेरणी स्टार्टअप करायला काही हरकत नाही.
हो हो.
पण पाऊस नक्की येणार देखील आहे.
म्हणजे 17-18ला शेतकऱ्यांना धूळ पेरणी केली तरी म्हणजे 2-3 दिवस कंटिन्यू मग समोर पाऊस पडेल.
नाही, आजपासून जे करतायत ना त्यांच्या रानात फक्त कोरडं पाहिजे.
हो हो हो.
हम्म.
कोरडंच आहे आमच्या भागामध्ये सध्या, म्हणजे तेवढं काही पावसाचं वातावरण असल्यानं जमिनीमध्ये ओल नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे आता धूळ पेरणीच आहे तर किती दिवस शेतकऱ्यांना वाढा, म्हणजे 17 तारखेपासून पावसाला सुरुवात होती इकडे आमच्या पूर्व विदर्भकडे.
पूर्व विदर्भात तुमच्या 17 तारखेला येणार आहे तो. आल्या दिवशी सुद्धा सुरुवात करेल, पण आल्या दिवशी जी 17 तारीख गॅरंटेड नाहीये, 18 तारीख ही गॅरंटेड आहे.
हम्म हम्म. हम्म.
18 पासून तर 22-23 तारखेपर्यंत चांगला जोर राहणार आहे.
म्हणजे 18 पासून आठवडाभर सारखं पावसाची परिस्थिती राहील.
हा, आणि ह्या काळामध्ये काय होणार आहे, लकी बाय लकी, आता कसं मी 20% 15% भाग सांगतोय त्या पद्धतीने तो पाऊस पडतोय, त्या टक्क्यानुसार पाऊस पडला तरी काही नुकसान होणार नाही जे धुळपेरणी आता करतायत ते.
हो हो. हो. नाही. हो हो.
पण जर बारीक सारीक पाऊस पडला एखाद्या गावाला, आता उदाहरणार्थ काय होणार आहे, हे भाग बदलत पडणार पाऊस एखाद्या गावाचा अर्धा भाग घेईल, 50% भाग घेईल, 30% भाग घेईल.
हम्म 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 हम्म. हम्म हम्म.
पण त्या दुसऱ्या भागामध्ये पेंडवल तर पडलं आणि 2 दिवस त्यावर पाऊसच नाही आला, ती बियाणं कुजण्याची शक्यता दाट असते.
नाही, ते तर जाणार. हो.
हा, मग भाग बदलत पावसावर पेरणी करण्यापेक्षा सर्वदूर पडणाऱ्या पावसाच्या तारखेवरती पेरणी करावी. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, धुळ पेरणी तारखा त्या भागामध्ये 16, 17, 18 या दोन्ही चांगले, तिन्ही चांगले आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि ज्या शेतकऱ्यांची एका दिवसात धुळ पेरणी होते त्या शेतकऱ्यांनी 17 किंवा 18 तारीख निवडायची, काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा अच्छा.
म्हणजे शेतकऱ्यांना दुबार पेरणीचं संकट येणार नाही 17-18 तारखेला जर पेरणी केली तर ह्या भागात.
येणार नाही. हा, दुबार पेरसारखं येणार नाही आणि ह्यावेळी कोरडा असेल त्याच्यावर बी येणार नाही, पण सध्या भाग बदलत पाऊस पडतोय.
हो. हो.
विचार करा, एखाद्या गावाला फुल पाऊस झाला, दुसऱ्या गावाला त्यापेक्षा कमी झाला, तर त्या कमी झालेल्या पावसामध्ये बियाणं कुजण्याची जी टक्केवारी असते, म्हणजे तूट होण्याची टक्केवारी जास्त असते. नुकसान एवढं मोठं नाही होणार, पण टक्केवारी असते त्यामध्ये.
हां हां. हो, ते तर आहेच.
हा, चालेल सर, धन्यवाद.
ठीक आहे सर. हो हो, चालेल.
हो.